नाशिकमध्ये पावसाने विश्रांती घेतलेली असली तरी देखील पुन्हा एकदा गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. गंगापूर धरणातून आज सकाळपासून गोदावरी नदीपात्रामध्ये 1100 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि त्यामुळे कालची पूर परिस्थिती ओसरल्यानंतर आज पुन्हा एकदा गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये या ठिकाणी वाढ झालेली आपल्याला बघायला मिळते. अगदी रामकुंड आणि गोदाघाटाचा सगळा परिसर पुन्हा एकदा पाण्याखाली गेलेला आहे. जे छोटे पूल आहेत या सगळ्या परिसरातले, त्या छोट्या पुलावरून देखील पुराचं पाणी या ठिकाणी वाहताना आपल्याला बघायला मिळतंय. तर दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. विशेष म्हणजे काल गोदावरीला पूर आल्यानंतर सातत्याने प्रशासनाकडून नागरिकांना आणि पर्यटकांना गोदावरीच्या पूर पाण्यात न जाण्याचं आवाहन केलं जात होतं. त्यानंतर या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची देखील नेमणूक करण्यात आलेली होती. मात्र आज पुन्हा एकदा गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानंतर समोरच्या या दृश्यांमध्ये आपल्याला बघायला मिळतंय की काही अतिउत्साही नागरिक आणि पर्यटकांकडून या ठिकाणी फोटो सेशन आणि सेल्फीसाठी हुल्लडबाजी सुरू आहे. तर महापालिकेचा एकही कर्मचारी या ठिकाणी उपस्थित नाही आणि त्यामुळे कुठलीही दुर्घटना घडू नये यासाठी खरं तर महापालिका प्रशासनाकडून आता या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची नेमणूक करण्याची गरज आहे. गंगापूर धरणातून सद्यस्थितीमध्ये 1100 क्युसेक वेगाने पाणी सोडलं जात असलं तरी देखील धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला तर पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला जाण्याची शक्यता असल्यामुळे प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे आणि संपूर्ण परिस्थितीवर सध्या प्रशासनाकडून लक्ष ठेवलं जात आहे. जिल्ह्यातल्या एकूण 5 धरणांमधून कमी अधिक प्रमाणात सध्या पाणी सोडलं जात आहे आणि त्यामुळे पाऊस वाढला तर पाणी सोडण्याचा वेग जो आहे तो देखील वाढवला जाण्याची शक्यता असल्यामुळे नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशा पद्धतीचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.